यवतमाळ जिल्ह्यातील तालुका वणी येथील टिळक चौक, वणी येथे राहुल गांधीच्या आरक्षण विरोधी वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन निषेध केले. राहुल गांधी हे अमेरिका दौऱ्याला गेले असताना वॉशिंग्टन येथील जॉर्ज टाउन विद्यापीठात मध्ये मुलाखती विद्यार्थीने भारतातील आरक्षण कधीपर्यंत सुरू राहणार असे प्रश्न विचारल्यास राहुल गांधीने भारत हे सामाजिकदृष्ट्या अनुकूल ठिकाण बनल्यावर काँग्रेस पक्ष आरक्षण संपविण्याचा विचार करेल असे वक्तव्य केले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, वणी विधानसभा प्रमुख संजय पिंपळशेंडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष नितीन वासेकर, माजी जिल्हा सरचिटणीस रवी बेलूरकर, माजी जी प सदस्य विजय पिदुरकर, माजी जी प सदस्य बंडू चांदेकर, भाजपा तालुकाध्यक्ष गजानन विधाते, भाजपा शहराध्यक्ष श्रीकांत पोटदुखे, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष राहुल कुत्तरमारे, भाजप महिला मोर्चा उपाध्यक्ष संध्याताई अवताडे, भाजपा महिला मोर्चा शहराध्यक्ष आरती वांधरे व भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
युवराज राहुल गांधी, ज्याला आपण पप्पू म्हणतो, त्या राहुल गांधीनं विदेशात सात आठ समुद्राच्या बाहेर जाऊन, अमेरिकेत जाऊन तिथल्या राष्ट्राध्यक्षाच्या वार्तालाप कार्यक्रमाच्या वार्तालापात आम्ही काँग्रेस सत्तेवर आलं तर आरक्षण बंद करू अशा आशयाचं विधान केलं. काँग्रेसची भूमिका यावरून दिसून येते. खऱ्या अर्थानं नेहमी या आरक्षणाचा जर विरोध केला असेल तर काँग्रेस, मग नेहरू असेल, इंदिराजी असेल, तर नेहरू इंदिराजी पासून राहुलजी पासून राजीव राजीव गांधी राहुलपर्यंत या सर्व नेतृत्वाने आरक्षणाला विरोध केला. ज्या महामानवाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाला स्वातंत्र्य राज्यघटना दिली, त्या देशाला संविधान दिलं, अशा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा दोनदा दोन्ही पराभव केला असेल, हे काँग्रेस पक्षाने पराभव केला. अशा या काँग्रेस पक्षाचं जे खरं विकृत धोरण आपल्या सर्व जनतेला दिसून आलं. म्हणून या राहुल गांधीच्या या शब्दाचा.